नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ती आहे फणस तयार कधी होतो. तर सध्या आलेलो आहे मी कोकणात. तर कोकणातला रानमेवा कधी तयार होतो, तर हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करूया आपण. सर्वप्रथम तुम्हाला मी फणस किती लागलेले ते दाखवतो. हे बघा, हे बघा, किती फणस लागलेले आहेत बघा. हा एकाच फणसाला लागलेले आहेत. तर संपूर्ण फणस तयार झालेला आहे की तयार झालेला नाही ते कसा ओळखायचा? तर हे बघा, या फणसाचे काटे बघा पूर्ण प्रखरलेले आहेत, पूर्ण बाहेर आलेले आहेत, म्हणजे हा फणस तयार झालेला आहे. हा पण फणस तयार झालेला आहे. आणि फणस तयार न झालेला तुम्हाला ते पण दाखवतो. हा वरची साईड झालेली आहे पण खालची साईड तशीच आहे बघा. तर हा फणस पूर्ण तयार झालेला नाही पण खालची बाजू पूर्ण काटे बघा, काटे खालच्या बाजूचे एकदम आतमध्ये गेलेले आहेत, म्हणजे हा फणस खालून तयार झालेला नाही, म्हणजे पूर्ण झालेला नाही, कारण तो फक्त वरच्या साईडला झालेला आहे. तर ही अशी फणस तयार झाला आहे की नाही ही असं चेक करायचं असते. तर हा बघा तयार झालेला आहे फणस, पूर्ण गडे या केलेले, पूर्ण काटे पखरलेले आहेत, म्हणजे हा फणस तयार झालेला आहे. तर आपण कापून बघूया. कापल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल की मी सांगितलेली इन्फॉर्मेशन बरोबर आहे की चुकीची आहे. तर आता आपण कापून बघूया. हा बघा, हा बघा तयार झालेला आहे. गरा काढून दाखवतो एक. हा बघा तयार झालेला आहे. हा बघा, जाम भारी लागतंय, गोड पण तितकाच आहे.
मस्त, एक नंबर. दुसऱ्या झाडावर तो हा आहे कोकणचा रानमेवा. हा बघ, हा बघा कसा कोकणचा रानमेवा बघा, भरपूर फणस लागलेले आहेत झाडाला, भरलेलं आहे पूर्ण झाड. हा कोकणचा रानमेवा. आणखी तुम्हाला दुसरा दाखवतो आम्ही. तर हा बघा आमचा तिसरा झाड, कोकणचा रानमेवा फणस. हा बघा, बघा किती लागलेत याला सुद्धा, भरपूर फणस लागलेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.